फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> मी डॉक्टर अंकुश जालिंदर चोरमुले. सध्या आपण आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील माझ्या ऊस शेतीमध्ये उभा आहोत आणि जवळपास दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे या पूर्ण आमच्या भागामध्ये ऊस शेतीचं आणि बऱ्याच बाकीच्या हळद, केळी या पिकांचं देखील अतोनात नुकसान झालेलं आहे. आज आपण माझ्या एक दहा एकर ऊसाची शेती आहे, त्या ऊसाच्या शेतीमध्ये आपण उभा आहोत. कंटिन्युअस पडत असलेल्या तीन ते चार दिवस पडत असलेल्या पावसामुळे आपण पाह पाहू शकत असाल तर पावसामुळे इतकं पाणी ओढ्या नाल्या भरून पूर्ण उलटून चाललंय. मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर ऊसामध्ये जवळपास गुडघ्याच्या वर पाणी साचून आहे. तर त्यामुळं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. <clears throat> आपण जर विचार केला तर आता येणारा पावसा ऊसाचा गळीत हंगाम आता एकदम तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि वीस तारखेपासून कारखाने चालू होतील असं देखील शेतकऱ्यांना अनऑफिशियल समजलं होतं. पण जर असा हा पाऊस आता लांब लागला तर इथून पुढे जवळपास वीस ते पंचवीस दिवस कारखाने चालू व्हायला उशीर होणार आहे, कारखाने लांबणीवर जाणार आहेत आणि त्याचा फटका परत पुढच्या वर्षी पुढच्या दोन हजार एकवीस मध्ये कारखाने उशिरापर्यंत चालू ठेवावे लागतील इथपर्यंत बसणार आहे. कारण यावर्षी ऊसाचं क्षेत्र खूप आहे. आत्ताचा जर विचार केला, आडसाली लागणी ज्या केलेल्या होत्या जून जुलै मधल्या किंवा आता ऑगस्ट मध्ये केलेल्या लागणी, त्यामध्ये देखील असं जर पाणी साचून राहिलं तर त्या लागणींचं देखील पिवळा पडणे किंवा वाढ थांबणे, फुटवा न होणे या समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं या अवेळी पडलेल्या पावसामुळं शेतीचं अतोनात नुकसान झालंय. मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपण आता दोन झालं पाहतच आहोत की गंजाच्या गंजा सोयाबीन वगैरे वाहून गेलं. त्या पद्धतीनं जर आता ह्या पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर असं दृश्य प्रमाणातलं नुकसान आता दिसून येणार नाहीये, पण त्याचा परिणाम पिकाच्या वाढीवर आणि ऊसामध्ये जर विचार केला तर ऊसाचे फुटवे असतील, पानं पिवळी पडणे, बऱ्याच समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. आता हे नैसर्गिक संकट दरवर्षीच दरवर्षीच झालेलं आहे. कधी अवकाळी पाऊस नाशिक सारख्या भागामध्ये पडल्यामुळे द्राक्षाचं नुकसान होतं, कधी मराठवाडा विदर्भामध्ये खरीपाची पिकं जातात. आता ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर ऊसासारखं पीक देखील हे काटक पीक आहे पाण्याला, पण तरी देखील जर असं पाणी इतकं जर शेतातनं वाहून चाललं तर शेतामध्ये घातलेली खतं असतील, बाकीच्या गोष्टी काहीही राहणार नाहीयेत. पूर्ण जर शेतातनं असं पाणी निघून चाललं तर पिकाची मुळी स्टॉप होणार आहे आणि पुढची वाढ देखील थांबणार आहे. यासाठी ज्या काही सर सरकारी संस्था असतील, कृषी विद्यापीठ असतील, यांनी आता इथून पुढं हवामानावर आधारित पीक पद्धती विकसित करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आज हा असे जर अवकाळी पाऊस येत असतील किंवा जर खरीप खरीपाचा खरीपमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये मान्सून लांबत असेल तर यामध्ये पिकांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तर याबाबत शेतकऱ्यांना इथून पुढं माहिती देणं गरजेचं आहे. अशी पीक पद्धती जर इथून पुढं विकसित केली तरच येत्या काळामध्ये शेतकरी सुखासमाधानाने शेती करू शकेल. नाही जर अशा मोठ्या जर समस्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर जर आल्या तर यातून बाहेर पडणं शेतकऱ्यांना खूप कठीण जाणार आहे. आता जो पाऊस आपण पाहताय, मी तुम्हाला थोडी काही व्हिज्युअल्स दाखवतो. हा जो पाऊस आपण पाहताय हा पाऊस जवळपास तीन दिवस झालं, तीन ते तीन दिवस झालं कंटिन्युअस चालू आहे. ह्या शेतामधनं जर तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण पाणी असं भरून तर आहेच, पण ओढ्यामध्ये पाणी मावत नाहीये आणि पूर्ण पाणी शेतामध्ये आता घुसायला चालू झालेलं आहे. या ओढ्याची इथं इथं पाईप आहे, या पाईपमध्ये देखील मोठी पाईप आहे, तर त्याच्यामध्ये देखील पाणी मावत नाहीये, शेतामधनं पूर्ण पडायलंय. जर पलीकडच्या बाजूला तुम्ही बघितलं, हे छोट्या ऊसाचं पीक आहे, तर ह्या पिकामध्ये देखील जर पाणी असं साचून राहिलं तर खूप नुकसान येत्या काळात शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. आणि अजून पण आपण बघत असाल की पाऊस खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेच, तर त्यामुळं नुकसान तर अटळ आहे, पण यातनं मार्ग कसा काढायचा हे जर शेतकरी मित्रांना किंवा सरकारी संस्था, विद्यापीठ असतील यांच्याकडून जर थोडं मार्गदर्शन जर मिळालं तर नक्कीच यावर थोडा काहीतरी तोडगा निघू शकतोय. जसं मी मगाशी म्हटलं, आधारित पीक पद्धती थोड्या आता इथून पुढच्या काळात करणं गरजेचं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये मी जिथपर्यंत तिथपर्यंत चालू आहे. आमच्या सांगलीचा आटपाडी असेल, जत असेल, विट्याचा काही भाग असेल, हा थोडा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो, पण या भागामध्ये बऱ्याच पूल वाहून गेलेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर ह्या अवकाळी पावसामुळं त्याचे ऊसा ऊस सारख्या पिकामध्ये तर पीक विम्याची देखील सोय नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काही नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळेल ही पण काही गॅरंटी नाही आहे. पण जिथं जर शंभर टक्के जर एखाद्या शेताचं नुकसान झालं असेल तर सरकारकडून त्या शेतकऱ्याला कमीत कमी उत्पादन खर्च निघावा यापर्यंत जरी नुकसान भरपाई मिळाली तर नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकेल. तर आपण असंच पुढच्या काही व्हिडिओमध्ये या काळात शेतीचं पिकाचं नियोजन कसं केलं पाहिजे याबाबत आपण लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती घेऊया. यामध्ये नेमकं पिकाचं नियोजन करताना इथून पुढच्या काळात काय काळजी घेतली पाहिजे या अवकाळी पावसानंतर, तर एक दोन दिवसात त्याबद्दल देखील आपण लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून भेटू. धन्यवाद.